ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस एकशे नव्वद, अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग. श्री गणेशाय नमः. मज आकार शून्य आकारू, निरुपाधिका उपचारू, मज विधी वर्जिता व्यवहारू आचारादिक. मज वर्णहीना वर्णू, गुणातीतासी गुणू, मज अचरणा चरणू, अपाणिया पाणी. मज अमेया मान, स्वर्ग सर्वगतासी स्थान, जैसे जैसे सेजे माझी वन निदेला देखे. तैसे अश्रवणा श्रोत्र, मज अचक्षुषी नेत्र, अगोत्रा अगोत्रा गोत्र, अरूपारूप. मला देहधारी समजणारे संभ्रमित लोक आकारशून्य वा निराकार असलेल्या मला आकारधारी समजतात. निरुपाधिक म्हणजे गुणरहित, हेतुरहित, अवस्थारहित व निर्विवाद असलेल्या मला पूजेचे उपचार अर्पण करतात आणि विधिवर्जित म्हणजे कर्तव्यरहित व शास्त्र मर्यादेचे बंधन नसलेल्या मला आचारादिकांचे बंधन आहे असे मानतात. वर्णहीन म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र या वर्णांच्या पलीकडे असलेल्या मला विशिष्ट वर्णाचा समजतात. गुणातीत असलेल्या मला गुणवान समजतात. अवयवरहित असलेल्या मला हस्तपादादी अवयव आहेत असे मानतात आणि पाणीरहित असलेल्या माझ्या ठिकाणी पाण्याची कल्पना करतात. कुठच्याही परिणा परिमाणाच्या अतीत असलेल्या मज अमेयाला मान म्हणजे मर्यादा घालतात आणि सर्वत्र असणाऱ्या मज सर्व सर्वगताला म्हणजे सर्वव्यापी असलेल्या मला एखाद्या विशिष्ट स्थानी आहे असे मानतात. ज्याप्रमाणे सेजेवर म्हणजे बिछाण्यावर झोपलेला मनुष्य स्वप्नात आपल्या बिछाण्यावर वनाची शोभा पाहतो, त्याप्रमाणे मला देहधारी समजणारे लोक अश्रवणा म्हणजे श्रोत्ररहित असलेल्या मला श्रोत्र आहेत, अचक्षु असलेल्या मला नेत्र आहेत, अगोत्र असलेल्या मला गोत्र आहे आणि अरूप म्हणजे रूपरहित असलेल्या मला सुंदर रूप आहे अशी कल्पना करतात. मज अव्यक्तासी व्यक्ती, अनार्थासी आरती, स्वयंतृप्ता तृप्ती भाविती गा. मज अनावरणा प्रावरण, भूषणा भूषणातीतासी भूषण, मज सकळ कारणा कारण देखती ते. मज सहजाते करीती, स्वयंभाते प्रतिष्ठिती, निरंतराते आव्हानिती, विसर्जिती गा. मी सर्वदा स्वतः सिद्धू, तो की बाळ तरुण वृद्धू, मज एकरूपा संबंधू जाणती ऐसे. मज अद्वैतासी दुजे, मज अकर्तयासी काजे, मी अभोक्ता की भुंजे ऐसे म्हणिती.
अव्यक्त असलेला मला व्यक्त झालो आहे. अनार्थ म्हणजे इच्छारहित असलेल्या असलेला मी आरती म्हणजे इच्छावान आहे आणि स्वयंतृप्त असलेल्या असलेला मी उपचारा उपचार विधींनी व नैवेद्याने तृप्त होतो अशा कल्पना करतात. कशाचेही आवरण घालता येण्यासारखा नसलेल्या मला प्रावरण म्हणजे पांघरून घालतात व वस्त्र नेसवितात. भूषणांच्या अतीत असलेल्या मला भूषणांनी सजवितात आणि सकळ कारणांचे कारण असलेल्या मला देखील काहीतरी कारण आहे असे मानतात. सहजच सर्वत्र असलेल्या स्वयंभू अशा माझी प्राणप्रतिष्ठा करतात. सर्वांच्या अंतरी निरंतर असलेल्या माझे आवाहन करतात आणि अरे इतकेच कशाला, अशा मज परमात्म्याचे विसर्जन देखील करतात. सर्वदा स्वतः सिद्ध व एकरूप असलेल्या माझा बाल्य, तरुण, तारुण्य आणि वृद्ध या देहांच्या अवस्थांशी संबंध आहे असे समजतात. अद्वैत असलेल्या माझ्या ठिकाणी द्वैत आहे. अकर्ता असलेल्या असलेला मी काजे म्हणजे कर्मांचा कर्ता आहे आणि अभोक्ता असलेला मी भोग भोगतो असे म्हणतात. मज अकुळाचे कुळ वानिती, मज नित्याचे निधने शिणती, मज सर्वांतरा ते कल्पिती अरिमित्रगा. मी स्वानंदाभिरामू, तया मज अनेक सुखांचा कामू, आघवाची मी असे समू की म्हणती एकदेशी. मी आत्मा एक चराचरी, म्हणती एकाचा कैपक्ष करी आणि कोपोनी एका ते मारी हेची वाढविती. किंबहुना ऐसे समस्त जे हे मानुष धर्म प्राकृत, तयाची नाव मी ऐसे विपरीत ज्ञान तयांचे. जव आकारू एक पुढा देखती, तव हा देव येणे भावे भजती, मग तोची विघडली बिघडली या टाकीती नाही म्हणोनी. माते येणे प्रकारे जाणती मनुष्य ऐसेनी आकारे, म्हणून ज्ञानची ते अंधारे ज्ञानासी करी. अरे अर्जुना, कुलरहित असलेल्या माझ्या कुळाचे वर्णन करतात. नित्य असलेल्या अशा माझे निधन झाले असे समजून क्षीणती म्हणजे दुःखी होतात आणि सर्वांच्या अंतर्यामी असलेल्या मला शत्रू व मित्र आहेत अशा कल्पना करतात. स्वानंदात रममाण असणारा जो मी, त्या मला अनेक सुखांची कामना आहे असे म्हणतात. मी सगळीकडे समत्वाने व्यापलेला असून मी एकदेशी आहे म्हणजे एकाच ठिकाणी आहे व इतरत्र नाही असे म्हणतात. समस्त चराचराचा मी एकच आत्मा असताना मी कोणा एकाचा पक्ष घेतो आणि कोणा एकावर कोप करून त्याला मारतो असे म्हणणे जगात प्रसिद्ध करतात.
किंबहुना म्हणजे फार काय सांगावे, मनुष्याचे असे हे जे समस्त प्राकृत वा सामान्य धर्म आहेत ते सर्व माझ्या ठाई आहेत असे समजून मला ज्ञान प्राप्त झाले प्राप्त झाले असे जे म्हणतात त्यालाच विपरीत ज्ञान म्हणतात. असे लोक जेव्हा एखादी मूर्ती आपल्या समोर पाहतात तेव्हा तो आकार वा मूर आकार वा ती मूर्ती म्हणजेच देव आहे अशा भावनेने तिचे भजन पूजन करतात आणि मग तीच मूर्ती बिघडली म्हणजे भंग पावली तर तो देव नाही असे म्हणून टाकून देतात. अशा अनेक प्रकारांनी व आकारांनी युक्त असा मी देखील देहधारी मनुष्य आहे असे जे समजता असे ते समजतात. म्हणून त्यांचे ते विपरीत ज्ञानच माझ्या शुद्ध स्वरूपाच्या यथार्थ ज्ञानाला अंधारून टाकते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.